जगद्गुरु नरेंद्र महाराज तुम्ही जे आहे आपल्या आधी आजचा उद्देश प्रवचनचा काय होता?
आजच्या या प्रवचन सेवेचा उद्देश काय होता हे तुम्ही मला या ठिकाणी विचारलं, त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक तुमचं अभिनंदन करतो. कारण जगद्गुरु नरेंद्र महाराज संस्थांतर्फे आजपर्यंत जगद्गुरु श्रीने चारशे प्रवचनकार या चारशे प्रवचनकारांना तयार केलेला आहे. चार वर्षाच्या कोर्समधून ज्ञानपीठ विश्वविद्यालयाच्या माध्यमातून आम्हाला चार वर्ष हे प्रवचन कसं करायचं, समाजामध्ये कसं जायचं याविषयी सविस्तर असं आम्हाला घडवलेले आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज मी इथं उंदरी पदे, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणी प्रवचन सेवा देण्यासाठी आलेला आहे. आणि या प्रवचन सेवेचा जो काही हेतू आहे की लोकांना या अध्यात्माची माहिती मिळावी, लोक अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन आपलं जीवन म्हणजे जीवन खराब करून न घेता किंवा जीवनामध्ये अनेक दुःख ओढावून न घेता या अध्यात्माच्या माध्यमातून चांगल्या विचाराने आपलं जीवन आपण जगलं पाहिजे. जगद्गुरु श्रींनी सुद्धा तीन पथ्य असे सांगितलेले आहेत की तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा, स्वप्नात सुद्धा कोणाच्या वाईटाचा विचार करू नका आणि दररोज दहा मिनिटं करा. अशा पद्धतीचे तीन पथ्य सांगितलेले आहेत. हेच तीन पथ्य जगद्गुरु श्री इथं स्वतः तर येऊन देऊ शकत नाहीत, प्रत्येक खेडोपाड्यामध्ये जाऊ शकत नाहीत, म्हणून आमच्यासारखे प्रवचनकार त्यांनी तयार केलेले आहेत. आणि याच प्रवचनकाराच्या माध्यमातून आमच्या गुरुदेवांचे, आमच्या जगद्गुरु श्रींचे दिव्य विचार आम्ही मानवतेच्या कल्याणासाठी या ठिकाणी देण्यासाठी म्हणून आलेले आहोत.
रक्त शिबिर किताक नाही.
तर आजच्या या प्रवचन सेवेचा आणखी एक उद्देश असा होता की या प्रवचन सेवेच्या माध्यमातून अध्यात्म तर कळलंच पाहिजे सगळ्यांना, अध्यात्माची गोडी लागलीच पाहिजे, लोक वाम मार्गाला न जाता एका चांगल्या मार्गावर राहिले पाहिजे, यासाठी अध्यात्माची खरी गरज आहे. आणि हेच अध्यात्माचे विचार पटवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो. त्याचबरोबर जगद्गुरु श्रींनी केवळ भक्तीच करा असं सांगत नाही, तर अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतात. मग त्याच्यामध्ये दुर्बल वंचित घटकांना पुनर्वसन करण्यासाठी मदत असेल किंवा इंग्लिश स्कूल मोफत गोरगरिबांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्यासाठी असेल किंवा रस्त्यावर एखादा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला तर अपघातस्थळी त्या रुग्णाचा प्राण जाऊ नये म्हणून जवळपास महाराष्ट्रामध्ये एक नव्हे दोन नव्हे तर बावन्न ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी मोफत स्वरूपामध्ये या अपघात झालेल्या लोकांना उचलून घेऊन दवाखान्यामध्ये घेऊन जातात. आजपर्यंत चाळीस हजार एक लोकांचे जीवन या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि आता जो उपक्रम चालतो आहे, असे खूप काही उपक्रम आहेत, चोवीस उपक्रम आहेत, त्यामध्ये हा एक रक्तदानाचा एक उपक्रम आहे, जेणेकरून या समाजाचं आम्ही काहीतरी देणं लागतो आणि त्या समाजाच्या ऋणातून कुठेतरी उतराई होण्यासाठी हे रक्तदान केलं पाहिजे. कारण रक्तदानच का केलं पाहिजे? कारण रक्त हे मानवनिर्मितच आहे. हे रक्त तयार करण्यासाठी कुठलीही फॅक्टरी वगैरे नाही आणि म्हणून माणूसच माणसाच्या उपयोगाला आला नाही तर कोण येणार आहे? हा उदात्त हेतू लक्षात ठेवून जगद्गुरु श्रेणी हे रक्तदानाची संकल्पना आमच्या सर्वांसमोर मांडलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून राजुरा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणी चार जानेवारीला रक्तदान शिबीर आहे आणि त्या रक्तसंकलन केंद्रामध्ये जास्तीचं रक्तदान त्या ठिकाणी व्हावं, जेणेकरून सिकल सेलचे आजारी असतील, कॅन्सरने ग्रस्त असलेले आजारी असतील किंवा किडनी फेल्युअर असणारे आजारी असतील किंवा एखादी म्हणजे स्त्री ही बाळंतपणामध्ये प्रसूतीच्या काळामध्ये तिला रक्त लागणार असो किंवा अपघाताच्या वेळेस त्या अपघातग्रस्ताच्या शरीरातून वाया गेलेलं रक्त आणि त्याच्यामुळं त्याचा मृत्यू ओढावू शकतो, त्या सगळ्या गोष्टी होऊ नये आणि म्हणून हे मोफत रक्तदान जे आहे, आम्ही रक्तदान केल्याच्या नंतर हे मोफत रक्तदान आम्ही काय करतो तर म्हणजे जगद्गुरु नरेंद्र महाराज संस्थान काय करते तर शासकीय हॉस्पिटलला हे रक्त अगदी मोफत स्वरूपामध्ये त्या ठिकाणी देऊन टाकते. त्याच्यामुळं आजपर्यंत हजारो लोकांचे जीव या ठिकाणी वाचलेले आहेत. त्याचबरोबर हे जे चोवीस उपक्रमामधला आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे मरणोत्तर देहदान आहे किंवा मरणोत्तर अवयवदान आहे. या मरणोत्तर देहदानामधून आजपर्यंत एकशे चाळीस लोकांचे मरणोत्तर देहदान आम्ही या नवीन जे शिकणारे जे डॉक्टर आहेत हे अतिशय चांगल्या पद्धतीने शिकावं, त्यांना शरीराची पूर्ण माहिती मिळावी या दृष्टिकोनातून मृत पावलेल्या लोकांचं मरणोत्तर देहदान आतापर्यंत एकशे चाळीस लोकांनी या ठिकाणी जगद्गुरूच्या संकल्पनेतून त्यांच्या प्रेरणेतूनच या ठिकाणी केलेलं आहे आणि एकशे दोन लोकांनी मरणोत्तर ऑर्गन डोनेट केलेले आहेत, म्हणजे अवयवदान केलेले आहेत. अशा पद्धतीने अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून रंजल्या गाजल्यांची सेवा करण्याचं महत्भाग्य जगद्गुरु श्रेणी आमच्यासारख्या लेकरांवर म्हणजे लेकरांकडून ते करून घेत आहेत, हेच आमचं अहोभाग्य आहे. जय सियाराम.